जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर दररोजप्रमाणे आजही आपण आपलं लेक्चर घ्यायला आलेलो आहोत. फक्त फरक इतकाच आहे की मी लाईव्ह नसून रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला व्हिडिओ देत आहे. ठीक आहे, माझ्या घरी शुभ कार्य आहे, म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न आहे, त्याकरता एक 7-8 दिवस आपलं लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात असेल. पण तुम्ही जेवढं प्रेम या आधी दिलंय तेवढंच प्रेम आताही द्याल. म्हणजेच तुम्ही आधी जेवढं लेक्चर लाईव्ह पाहायचं किंवा लाईक करायचं सेम तसं मला आजही पाहिजे. मी काही तुम्हाला असं सोडलेलं नाही, म्हटलं की पाहूयात तुम्ही करताय का नाही. ठीक आहे, मी करतेय, लाईक करताय का नाही. मी करतेय माझ्या लेक्चरला सुरुवात. चला, 22वां लेक्चर आहे आपलं. लेक्चरला पटकन लाईक करून घेतला आहे. करूयात. पहिलाच प्रश्न 222 प्रश्नचिन्ह 2222. ऑप्शन काय आहे? 220, 22, 202 आणि 200. मग आता बघा व्यवस्थित, यामध्ये तुम्हाला वाटेल एकदा 2 आहे, दोनदा 2 आहे, मग तीनदा 2 पाहिजे, मग 4 वेळा 2, असं काहीच नाही, हो ना, असं काहीच नाही. मग आता काय आहे यामध्ये लॉजिक, तर व्यवस्थित आपण पाहूयात. तुम्ही पण सांगू शकता तुमचं लॉजिक. 2 ला 11 ने गुणलं की उत्तर 22 येतं, मग कितीला 11 ने गुणल्यावर उत्तर 2222 येणार? तर आहे 202. 202 ला जेव्हा आपण 11 ने गुणणार आहोत तेव्हा आपलं उत्तर काय येणार? 202 येणार. चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. हवं तर तुम्ही करून बघा कॅल्क्युलेशन. 200 ला 11 ने गुणल्यावर तर 2200 येणार, 22 ला 11 ने गुणल्यावर तर 222 येणार, 220 ला शेवटी 0 असल्यामुळे तोही येणार नाही, म्हणजे उरला पर्याय क्रमांक तिसराच आपला. पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचा. जर जोसेफला FKOALD असे संकेतबद्ध केले जात असेल तर जॉर्जला कशा प्रकारे संकेतबद्ध केले जाईल? चार ऑप्शन आहे CADMNO, CAKNI, CAKNCA आणि CBLODB. आता बघा, लाईव्ह लेक्चर घ्यायचं किंवा रेकॉर्डेड लेक्चर घ्यायचं ते असं एवढं काही नाहीये, पण तुम्हाला त्या विषयांमध्ये खाडा नको व्हायला त्याकरता मी लाईव्ह लेक्चर म्हणजे हे लेक्चर रेकॉर्डिंग करून जाते. ऍटलिस्ट तेवढं भान ठेवून माझ्या लेक्चरला लाईक आणि शेअर स्वतःहून करत चला प्लीज 8 दिवसासाठी.
पाहूयात. जोसेफ, JOSEPH आणि इथे काय जॉर्ज, GEORGE. मग आता जोसेफ साठी त्यांनी दिलंय FKOALD, बरोबर आहे. बघा F GHIJ 4 ने मागे, KLMNO 4 ने मागे, O PQRS ABCDE LMNOP DEFGH. प्रत्येक पद 4 4 ने मागे जाते. जी 7 वर आहे, 7च्या मागे 4 ने गेल्यावर सी येतं, इथे ए येणार. ओ 15 वर, 15 4 गेले 11, 11 वर आहे आपला के. पुन्हा आर 18 वर आहे, 18 4 गेले आलं एन. जी 7 वर आहे, 7 मधनं 4 गेले आलं सी. ई परत 5 वर, 5 मधनं 1 गेलं उत्तर आलंय. उत्तर काय आलं आपलं? CAKNCA. पर्याय क्रमांक आहे आपला तिसराच, हो ना, बरोबर आहे. प्रत्येक पद 4 4 मग गेले. तुम्ही असं बघा C D E F G A B C D E K L M N O N O P Q R C D E F G A B C D E. पाहू पुढच्या प्रश्नावर. चला, जर ए बरोबर 1 असेल, लॉट बरोबर 47 असेल तर मॅट बरोबर किती? 40, 66, 34, 51. बघा ए कितीवर आहे? 1 वरच आहे. LOT, L आहे 12 वर, ओ आहे 15 वर, टी आहे 20 वर. 20, 30, 40 आणि 7 47. आता आपल्याला MAT, M हा वर्ण 13 वर आहे, ए 1 वर आहे, टी 20 वर आहे. 20, 30 आणि वरचे 4 34. म्हणजे मॅट साठी आपलं उत्तर काय आलंय? 34. पर्याय क्रमांक आहे आपला तिसराच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, जर डी बरोबर 4, कवर बरोबर 63 तर बेसिस बरोबर किती? 55, 50, 49, 54. डी कितीवर आहे आपला? 4 वर आहे. कवर COVER, C 3 वर, ओ 15 वर, V 22 वर, ई 5 वर, आर 18 वर. बघूयात 20, 20 40, 20 त्रिक 60 आणि वरचे 3 63. आपल्याला कुठल्या शब्दासाठी विचारलं आहे त्यांनी? बेसिस हा शब्द विचारलाय. बी 2 वर आहे, ए 1 वर, एस 19 वर, आय 9 वर, एस 19 वर. मग आता 20, 20 40, 40 आणि 10 50. म्हणजे बेसिस साठी आपले टोटल काय आली आहे त्यांच्या वर्णांच्या स्थानांची? 50 आली. कॅल्क्युलेशन करताना व्यवस्थित करा, असं करा 9 9 18 27 28 30, 0 हातचे आले 3, 4 आणि 5, असं केलं तरीही चालेल. तर तुम्ही म्हणा मॅडमने घाई गडबडमध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन करून दिलं. शांततेत करा, फक्त मी राऊंड फिगर करते, इकडनं एखाद दोन ऍडजस्ट करते, त्याच्यामुळे उत्तरं पटकन येतात. तुम्हाला जमत असेल तर वेल अँड गुड. पुढचा प्रश्न, पण त्याआधी Mumbai Police Bharti 2024 साठी 10 प्रश्नपत्रिकाचा संच फक्त 49 रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar मराठीच्या ऍपमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा कळेल. त्यामुळे ज्यांना परचेस करायचं आहे अशांनी आपल्या ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा आपलं ऍप डाउनलोड करा ज्याचं नाव आहे tikkar marathi. मी वळतीये पुढच्या प्रश्नाकडे. संख्या मालिका पूर्ण करा. ऑप्शन आहे 49, 343, 313, 214. 1, 4, 27, 16, 125, 36, प्रश्नचिन्ह. एकाचा घन, दोनाचा वर्ग, तीनचा घन, चारचा वर्ग, पाचचा घन, सहाचा वर्ग, सातचा घन, 343. म्हणून पर्याय आलाय दुसरा. क्रमागत संख्यांचा एकाचा घन एकाचा वर्ग किंवा विषम संख्यांचा घन केलाय आणि समसंख्यांचा वर्ग केलाय असं म्हटलं तरी देखील चालेल. 6 नंतर येणारी 7 ही विषम संख्या आहे, तिचा घन केला, उत्तर 343 आलं. लाईक करून घ्यायचं आहे, कंजूसपणा थोड्या दिवसांसाठी सोडून द्यायचा आहे, नंतर तर तुम्ही कंटिन्यू कराल हे मला माहिती आहे, है ना. पुढचा शब्द, सॉरी प्रश्न, जर गोल्ड हा शब्द ओल्ड असा लिहिला जात असेल तर वाईट हा शब्द कसा लिहाल? AFJ, IND, WPD यापैकी नाही. आता गोल्ड मधला पहिला शब्द काढला किंवा पहिला वर्ण काढला, उरलेलं ओल्ड जसंच्या तसं. मग सेम वाईन मधला पहिला W काढायचा, उरलेला IND जसाच्या तसा. पर्याय क्रमांक येणार आपला दुसरा. काही काही वेळा सांकेतिक भाषेचे प्रश्न हे अगदी लहान मुलांसारखे असतात, पण ठीक आहे, कधी ते एकदमच इंटेलिजंट वाले येतात. पुढचा प्रश्न, हस्तांदोलन. व्यासपीठावर असलेल्या 9 पाहुण्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलने होतील? 45, 36, 10 यापैकी नाही. आता जेव्हा हस्तांदोलनचा प्रश्न, कुस्तीचा प्रश्न, मॅचेस होत आहेत, ते एकमेकांना भेट देतात, म्हणजे भेट वस्तूचा सोडून, ठीक आहे, बाकी मग कुस्ती आहे, तुमचे मॅच आहेत किंवा एकमेकांसोबत सामने आहेत, एकमेकांसोबत हस्तांदोलन करतायत, त्या सगळ्यांसाठी चा फॉर्म्युला आहे n n वजा 1 छेदात 2. भेटवस्तूचा फॉर्म्युला वेगळा आहे. n ची किंमत आहे 9, 9 वजा 1 छेदात 2, 9 नवात 1 गेला 8, 2 भाग लावला 4, उरलं 9 चौक 36. म्हणजे एकूण किती हस्तांदोलने होणार आहेत? तर 36 हस्तांदोलने होणार आहेत. पर्याय क्रमांक दुसरा. आणि एक गोष्ट सांगते की भलेही मी 8-10 दिवस नसेल, पण जे प्रश्न घेईल ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल आणि जे प्रश्न असेल ते क्वालिटीचेच असेल, ज्याने तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल. क्वालिटी नाही हा, क्वालिटी. तिथे म्हणाल हो बुद्धिमत्ताच्या मॅडम क्वालिटी शिकवत आहे, क्वालिटीचे असतील ज्याने कन्सेप्ट क्लिअर होतील. तुमचे आवडता दिनदर्शिकेचा टॉपिक सगळ्यात सोपा आहे. जर आपण शांत डोक्याने केला ना तर आतापर्यंत सगळ्यात सोपा हाच टॉपिक आहे. चला, 8 ऑगस्ट 2003 या दिवशी शुक्रवार असेल तर 5 फेब्रुवारी 2003 रोजी कोणता वार असेल? शनिवार, गुरुवार, बुधवार यापैकी नाही. आता बघा, त्यांनी आपल्याला 5 फेब्रुवारी 2003 चा वार काढायला सांगितलाय, तर 8 ऑगस्ट 2003 चा वार दिलेला आहे, जो आहे शुक्रवार. बरोबर आहे. मग आता जेवढे दिवस आहेत तेवढे काउंट करायचे. फेब्रुवारीचा महिना 2003 असल्यामुळे फक्त 28 दिवसांचा असतो. 28 मधनं 5 गेले, उरले 23 दिवस. 23 ला 7 ने भागलं की बाकी 2 येते. कॅलेंडर मध्ये नेहमी बाकी घ्यायची. बुद्धिमत्ता आणि गणितामध्ये फरक आहे काही ना काही. ठीक आहे. फेब्रुवारी, त्यानंतर मार्च 31 चा 7 ने भागला 7 चौक 28, बाकी 3 आली. एप्रिलचा महिना 30 चा आहे, 7 ने भागलं बाकी 2 आली. मे चा महिना 31 चा आहे, 7 ने भागलं बाकी 3 आली. जूनचा महिना 30 चा आहे, 7 ने भागलं बाकी 2 आली. जुलैचा महिना हा 31 चा आहे, 7 ने भागल्यावर बाकी 3 आले. आता ऑगस्ट महिन्याचे किती दिवस म्हटले आपल्याला? फक्त 8 दिवस, तेवढेच घ्यायचे, ओव्हर एक्स्ट्रा घ्यायचं नाही. ऑगस्टचे 8 दिवस, त्याला 7 ने भागायचं, बाकी 1. 7 ने याकरता भागायचं कारण आपल्याकडे 7 वार असतात. ठीक आहे. बघा, 7 त्रिक 21 2, 31चा जिथे जिथे महिना आहे तिथे 3 3 बाकी, 30च्या महिन्याला 2 बाकी, ऑगस्टचे 8 दिवस विचारलेले म्हणून बाकी 1 आलं. आतापर्यंत कळलंय? मग आता या सगळ्यांची बेरीज करा. 5 5 10, 5 त्रिक 15 आणि 1 16. 16ला 7 ने भागलं, बाकी परत 2 येते. बरोबर आहे. काय केलं आपण? 2 3 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16ला 7 ने भागलं, बाकी 2 येते. आता बाकी 2 आली तर आपल्याला 8 ऑगस्ट पासून 5 फेब्रुवारीला म्हणजे मागे जायचंय. जेव्हा एखादा वार आपण मागे जातो तेव्हा काय करायचं? वजा. शुक्रवारच्या मागे 2 दिवस, गुरुवार आणि बुधवार, म्हणजे 5 फेब्रुवारी 2003 ला काय वार असेल तर बुधवार असेल. शांततेत समजून घ्या, प्रत्येक गोष्ट बेसिकली सांगत आहे मी तुम्हाला, फक्त तुम्ही कोऑपरेट करा. ओके, सगळ्यात सोपा प्रश्न होता. चला, कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर आहेच आपली निश्चय बॅच, 12वी बॅच आहे. तर त्यामध्ये आपण सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल आणि यंदा निश्चय पक्काच असा म्हणून लॉन्च केलेली आहे आपली निश्चय बॅच, जी ऑलरेडी सुरू झालेली आहे. सर्व विषयांची ही जी बॅच आहे याच्यामध्ये तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या कन्सेप्ट, सगळे प्रश्न समजून येतील. ही बॅच दररोज तुम्हाला 4 तास लाईव्ह लेक्चर देईल, प्लस ते लेक्चर 1 वर्षापर्यंत तुमच्याकडेच राहतील. ठीक आहे, जे तुम्ही रेकॉर्डेड कितीही वेळा पाहू शकता. PYQ चा समावेश केलाय, प्लस आपण त्यामध्ये दररोज MCQ देतोय टॉपिक वाईज, PDF देत आहोत topic wise, plus e book आहे तुम्हाला ज्यामध्ये सर्व विषयांची एक मेन बुक आणि प्रॅक्टिस बुक आहे. कुणाल सरांच्या चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक सुद्धा त्यामध्ये आहे. 100 प्लस मॉक टेस्ट आहे. बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट आहे, प्लस सगळ्यात महत्वाचा डाऊट सेशन आहे. डिस्काउंट आहे का नाही त्यासाठी तुम्हाला ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करावाच लागेल. सध्या 2500ची बॅच आहे, पण मला तरी वाटते डिस्काउंट काहीतरी असेल. तुम्ही ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेवढे पैसे वाचतील तेवढं चांगलंच आहे. ठीक आहे, लवकरात लवकर बॅच परचेस करा. भेटूयात आपण बॅच मध्ये. चला, काळ सेकंद अंतर प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे लिटर, चौरस मीटर, तास आणि प्रकाश वर्ष. काळ हा सेकंदात मोजतात, बरोबर आहे. अंतर हे प्रकाश वर्षामध्ये मोजलं जातं. डायरेक्ट शेवटचं घेतलंय त्यांनी. प्रकाश वर्ष म्हणजे आपलं चंद्र ते पृथ्वी हे अंतर किती आहे, पृथ्वी ते सूर्य हे अंतर किती आहे. हे कधी तुम्ही चौरस मीटर मीटर मध्ये मोजतं गेलंय का? नाही, हे प्रकाश वर्षामध्येच मोजलं जातं. सेम काळ हा सेकंदामध्ये मोजला जातो. समान संबंधाचा प्रश्न होता, हा सुद्धा समान संबंधाचा प्रश्न आहे. पोलीस साठी COLEPI, तर मास्टर बरोबर किती? 4 ऑप्शन दिलेले आहेत. मग पाहूयात, जेव्हा शब्दांची अदलाबदल केली जाते किंवा वर्णांची, तेव्हा जेवढे आहेत त्यांना नंबर टाकायचे. मी सांगते का, आता तुम्ही हुशार आहात. आता बघा, 1 2 3 4 5 6, किती वर्ण आहेत आपल्याकडे? 6 वर्ण आहेत. सगळ्यात पहिले सी घेतला 5 क्रमांकाचा, त्यानंतर ओ आहे जसंच्या तसा 2 वर, त्यानंतर एल आहे 3 वर, त्यानंतर ई आहे 6 वर, त्यानंतर पी आहे 1 वर, तर आय हा शब्द होता 4 वर. आपल्याकडे 6 वर्ण होते, 1 2 3 4 5 6, त्याच्यामध्ये अदलाबदल करून काय झालं 5 2 3 6 1 4. मग सेम इथे पण आपल्याकडे 1 2 3 4 5 6 वर्ण आहेत. आपल्याला कशात कन्वर्ट करायचं आहे? 5 2 3 6 1 4. 5 वर कोण आहे आपला? ई आहे. ठीक आहे, म्हणजे हे ऑप्शन तर गेले. आता लगेच परीक्षेमध्ये घाई करू नका की पर्याय तिसरा येऊन गेला. यापैकी नाहीचा पण ऑप्शन आहे ना आपल्याकडे, चेक करूया. 2 वर ए आहे, 3 वर एस आहे, 6 वर आर आहे, 1 वर एम आहे, 4 वर टी आहे. म्हणजे आता इथे आपल्याला 3 ऑप्शन भेटलाय, पण काही वेळेला अदलाबदल असते आणि ऑप्शन क्रमांक चौथा येतो. आपण घाई गडबडीमध्ये तेच उत्तर देतो. सोपं होतं, 6 वर्ण होते, त्यांच्यामध्ये अदलाबदल करून 5 2 3 6 1 4 या पद्धतीने मांडणी त्यांनी केली. एखादा प्रश्न नाहीच समजला ना कमेंटमध्ये टाकून ठेवा, मी आल्यानंतर प्रॉमिस तुम्हाला तो एक्सप्लेन करून देईल. चला, ए, ए नंतर बी, मग सी, मग डी, ई, एफ नंतर जी आणि एच. ए च्या विरुद्ध झेड, बी च्या विरुद्ध वाय, सी च्या विरुद्ध एस, डी च्या विरुद्ध डब्ल्यू, ई, व्ही, एफ, यू, मग इथे येणार आपला टी, इथे येणार एस, किंवा असं घ्या S T U V W X Y Z. या पद्धतीने गेलात तरी सुद्धा काही अडचण नाही. उत्तर काय आहे? जी टी एच एस, पर्याय क्रमांक चौथा. विरुद्ध म्हणजे एकमेकांच्या समोरचे वर्ण A B C D E F G H इतकंच घेते आता. Z Y X W V U T S हे झाले एकमेकांच्या विरुद्धचे वर्ण. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 20 24 30 38 प्रश्नचिन्ह या पुढील संख्या कोणती? 46 42 48 आणि 50. गॅप बघायचा, जेव्हा वर्ण संख्या मालिकेवर प्रश्न येतो तेव्हा एकमेकांमध्ये गॅप किती आहे तेवढं बघायचंय आपल्याला. ठीक आहे, बघा 20 24 30 38, 20 अधिक 4 24 अधिक 6 30 अधिक 8 38 अधिक 10 48. समसंख्यांचा गॅप दिलेला आहे त्यांनी आपल्याला 4 6 8 10 या पद्धतीने. पुढचा प्रश्न, चला पुढे येणारी संख्या शोधा. 7 16 34 61 97 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 133 142 132 162. 7 16 34 61 97 यांच्यातला गॅप बघायचा आहे आपल्याला. चला 7 अधिक 9 16, 32 आणि वरचे 2 18, म्हणजे 16 अधिक 18 34, 34 अधिक 27 61, 61 अधिक 36, बरोबर आहे. बघा 9 9 चा गॅप आहे, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, पुढचा येणार 9 5 45 चा गॅप. मग आपल्याला 47 मध्ये 45 मिळवायचंय. उत्तर किती येणार? 142. पर्याय येणार आपला दुसराच.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न सोपा आहे. मालिका पूर्ण करा. 1 4 9 प्रश्नचिन्ह 25 प्रश्नचिन्ह 49 प्रश्नचिन्ह 81. ऑप्शन आहे 15 36 63, 16 36 63, 16 36 64, 16 65 36. 1 4 9 25 49 81. एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग 16, पाचाचा वर्ग, सहाचा वर्ग 36, साताचा वर्ग, आठाचा वर्ग 64 आणि नऊचा वर्ग. क्रमागत संख्यांचा वर्ग दिला. इथे काय काय मिसिंग होतं? 16 36 64. ऑप्शन आहे, हो आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. बऱ्याच वेळापासून बोलली नाहीये, लाईक करून घ्या, पण आता खरोखरच लाईक करून घ्या प्लीज. पुढचा प्रश्न 1/2, 4/6, 7/10, 10/14 प्रश्नचिन्ह. आता मात्र हा प्रश्न मी तुम्हाला होमवर्कला देते. बघा, एखादा प्रश्न जेव्हा होमवर्कला देतो ना आम्ही, त्याचा अर्थ असं नाही की तुम्हाला येतं की नाही, पण तुम्ही एखाद्या प्रश्नाकडे थोडं जास्त व्यवस्थित लक्ष देता. सगळ्यात सोपा प्रश्न आहे, उत्तर द्या, मी लाईक नक्की देईल तुम्हाला, मी किती धावपळीत असली तरी. ठीक आहे, संख्या मालिकेसारखाच प्रश्न आहे, आता पण उत्तर देताय मला माहित आहे, पण तरी तुम्ही कमेंटमध्ये याचं उत्तर नक्की सांगा. लेक्चर आजचं कसं वाटलंय, समजलंय की नाही, प्रश्न कसे वाटले हे मनापासून प्लीज मला कमेंटमध्ये सांगत चला. मला छान वाटतं कमेंट वाचायला. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला माझ्यासाठी अर्धा मिनिट वाया घालवायचा आहे की नाही, सत्करणी खरं तर माझ्यासाठी. ठीक आहे, चला लेक्चरला लाईक करत चला, लेक्चरला शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज असेच आपण व्हिडिओ घेणार आहोत, असेच प्रश्न असतील, अशाच कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर करून घेत जाईल. बाकी जे बॅचमध्ये आहेत, ज्यांना बॅच लावायची अशांसाठी ऑफिसचा नंबर आहे, त्यांनी कॉन्टॅक्ट करा, बॅचमध्ये भेटणारच आहोत. ठीक आहे, आज थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. आणि याची PDF मी तुम्हाला आपल्या tikkar marathi च्या ऍपमध्ये प्रोव्हाइड करून देते, म्हणजे तुमचा सराव होईल. ठीक आहे, चला ऑल the best, खूप खूप धन्यवाद. जाता जाता तेवढे लाईक कंप्लीट करून जा.